sakali या गावात मनवेल रस्त्यावरील जोशी फार्म मधील श्री गजानन महाराज मंदिरात प्रकट दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी साडे अकरा वाजेपासून या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात झाली व त्यानंतर दुपारी बारा ते अडीच या वेळेमध्ये महाप्रसादाचे वितरण करण्यात आले आणि सकाळी आठ ते पाच या वेळेत श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण वाचन या ठिकाणी सुरू होते. या ठिकाणी हजारोच्या संख्येत भाविकांनी श्री गजानन महाराज मंदिरात दर्शन घेतले व या आलेल्या सर्व भाविकांना रविवार दिनांक तीन march रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत महाप्रसाद वितरण करण्यात आला. sakali या गावात मनवेल रस्त्यावर जोशी फार्ममध्ये श्री गजानन महाराज मंदिर आहे. या मंदिरामध्ये रविवारी गजानन महाराज प्रकट दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी साडे अकरा वाजता या ठिकाणी हजरत रशीद बाबा आश्रमाचे गादीपती छोटू बाबा उर्फ जितेंद्र नेवे यांच्या हस्ते महाआरती पार पडली. तर दुपारी बारा वाजेपासून या ठिकाणी महाप्रसादाच्या वितरणाला सुरुवात करण्यात आली. तर तीन वाजेपर्यंत भाविकांना या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रकट दिनानिमित्त सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेपर्यंत श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण वाचन देखील आयोजित करण्यात आले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन श्री सच्चिदानंद स्वरूप बहुउद्देशीय संस्था तसेच हेमंत जोशी, अनिल जोशी, तनिष जोशी, नंदन जोशीसह जोशी परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात sakali गावातील मनवेल रस्त्यावर जोशी फार्ममध्ये श्री गजानन महाराज प्रकट दिन साजरा करण्यात आला.
कर्पूर महामंगल नीरांजन दीपं समर्पयामि. मंत्रपुष्पांजलि. हरि ओम. यज्ञेन यज्ञमय जन्तदेवा सन्न देहनाकं महिमानः सचन्द्रयत्र पूर्वे साध्याय सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्नसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्मे. समे कामान् काम कामाय मह्यं काम श्रवण
महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सर्वमा सर्वायुषा तान्ता परार्धात पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकराणिते दप्पे श्लोको विगितो भरत परवेष्टारो भरतस्या.
पाण्याचं असतं.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.